है, रोज होता है, गाड़ी या ठिकाणी तुम्ही बघतायत रोज ऍक्सिडेंट होत आहेत आणि आर टी ओची देखील गाडी या ठिकाणी आलेली आहे माहीत नाही नेमकं काय चाललंय परंतु वन वे साईड ट्रॅफिक सुरू आहे या ठिकाणी वन वे ट्रॅफिक सुरू असताना नेमकी काय कारवाई चालू आहे साहेब सध्या गाड्याच्या पेपरवर तपासणी चालू आहे आणि हे वन साईड चालू आहे रस्ता सध्या ट्रॅफिक काय आता सध्या हे रस्त्याचं कामच चालू आहे ना त्यामुळं विनोद उंबरजे साहेब आहेत आपल्या बरोबर नेमकी काय कारवाई केली या गाडीवर अच्छा का काय कुठून आले कोपरगाव सिमेंट पाईक ओव्हरलोडिंग पेपर परमिट वगैरे चेक करतोय लोक हवाल दिला आहेत रस्त्याच्या कामामुळं वन साईडच सुरू आहे आणि अशा मध्ये कागदपत्रांची तपासणी देखील सुरू आहे सकाळपासून किती कारवाई झाली आतापर्यंत अटॅक झालेत एक करत आणि आता पुढे श्रीराम हा सर काय लोक लोकांचे लोक बऱ्यापैकी इन्शुरन्स फिटनेस वगैरे करत नाहीत आणि लायसन्स वगैरे बाळगत नाहीत लायसन्स काढले जात नाहीत त्यामुळे आम्ही रस्त्यावर जे अपघात वगैरे होतात गाड्यांचे फिटनेस इन्शुरन्स असणं फार गरजेचं आहे त्या बाबी आम्ही तपासतोय आणि दंडात्मक कारवाई करतोय गाड्यांचा फिटनेस किंवा ओव्हरलोडेड किंवा मग एक्सपायरी गाड्या वगैरे काही हो आढळतात ना प्रकारच्या गाड्या शिर्डी मध्ये हो चालू आहे कारवाई चालू आहे सध्या करतोय आम्ही कारवाई इलेक्शन पिरियड मध्ये अनेक अपेरिक्ष चालकांकडे गाड्या नसल्याचं राहता शिर्डीत सिद्ध झालंय म्हणजे गाड्यांचे इन्शुरन्स नाही पीयूसी नाही त्यामुळे अनेक उमेदवारांना गाड्या देखील मिळाल्या नाही काय अनेक उमेदवारांना गाड्या देखील मिळाल्या नाही इलेक्शन आम्ही आव्हान करतो लोक गाडी मालकांना वाहनदारकांना की गाड्यांचे पेपर तुम्ही हे ठेवा काय म्हणतात त्याला काय व्हॅलिडिटी जर संपली असेल तर तुम्ही ते गाड्या पेपर्स रिन्यू करून घ्या आणि गाड्यांचं फिटनेस संपला असेल तर फिटनेस करून घ्या आम्ही आव्हान करतो त्यांना आता या गाडीत काय आढळलं काय हे परमिट संपलं यांचं तुमच्या गाडीत काय कारवाई किंवा काय परमिटचा दंड लावतोय आम्ही दहा हजार रुपये दंड आहे त्याला दहा हजार रुपये दंड होणार आहेत कायदे पाळले पाहिजेत नाही का काय नाव तुमचं प्रतीक मवाळ प्रतीक मवाळ या ठिकाणी बघा चलन फाडलेलं आहे तेव्हा वाहन चालकांनी कायदे नियम पाळले पाहिजे अन्यथा रस्त्याची अडचण तर सुरूच आहे परंतु मग तुम्हाला देखील प्रवासात मालवाहतुकीमध्ये प्रवासी वाहतुकीमध्ये अडचणी येऊ शकतात महेश बालेराव प्राध्यापक डॉक्टर जयंत गायकवाड गॉडफादर मीडिया नगरमानमाड रस्ता राहता